नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण का तुमचा या ठिकाणी पहा, तुम्ही जर लाडक्या बहिणीची ई के वाय सी करताना एक जर चुकी केली तर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. कारण का मी का सांगत आहे, तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे की तुमचा हप्ता जे आहे ते का बंद होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही लाईव्ह प्रूफ पाहू शकता. या ठिकाणी पहा, तुम्हाला ई के वाय सी करताना कुठले प्रश्न येतात हे तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी पहा, तुम्ही जर ई के वाय सी घरी करत असाल मोबाईलवरून किंवा तुम्ही आपल्या सी एस सी सेंटरवर जाऊन पण करत असाल, तर या ठिकाणी पहा, तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा हप्ता का बंद होऊ शकतो. तर या ठिकाणी पहा, आपल्याला या ठिकाणी के वाय सी करताना वडिलांचं आधार कार्ड या ठिकाणी येतं या ठिकाणी. आणि त्यानंतर पहा जात प्रवर्ग. आता जात प्रवर्गामध्ये पण तुम्हाला महत्त्वपूर्ण कुठलं ऑप्शन निवडायचं हे पण सांगणार आहे, पण त्या अगोदर या ठिकाणी पहा, त्याच्यानंतर तुम्हाला कुठला प्रश्न येतो तो म्हणजे माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही आहे, हा प्रश्न येतो. तर ह्या प्रश्नामध्ये तुम्हाला होय निवडायचा आहे की नाही निवडायचा आहे असे प्रश्न डोक्यामध्ये तुमच्या प्रश्न येत असतील, त्याचं पण उत्तर तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि त्यानंतर दुसरा कुठला प्रश्न येतो तो म्हणजे माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी पण बऱ्याचशा लाभार्थी आहेत, बऱ्याचशा लाडक्या बहिणी चुकी करतात. आणि या ठिकाणी जर तुमच्या घरामध्ये एकच महिला असेल तर या ठिकाणी काय करतात की मी तर एकटीच आहे, माझ्या घरात मी विवाहित एकच आहे, अविवाहित नाही आहे, तर या ठिकाणी नाही निवडायचं आहे का? तर अशी चुकी करायची नाही. तुम्हाला कशा प्रकारे ऑप्शन निवडायचे आहेत संपूर्ण माहिती सांगणार आहे. के वाय सी संदर्भात सर्वात मोठी अपडेट तुम्हाला सांगणार आहे. के वाय सी संदर्भात बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी चुकी केलेली आहे आणि तुम्ही जर ही एकदा चुकी केली त्यानंतर ही दुरुस्त पण होत नाही. या ठिकाणी दुरुस्त करण्याचा ऑप्शन नाही आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी मला कमेंट केलेले आहे की सर आमच्याकडून चुकलेलं आहे, चुकून जे आहे ते आमचं जात प्रवर्ग चुकीचा निवडलेला आहे किंवा या ठिकाणी होयच्या जागेवर नाही जा नाही झालं आहे, त्यामुळे या ठिकाणी हे दुरुस्त करता येईल का? तर मित्रांनो, आता दुरुस्त सध्या तरी करता येत नाही आहे. या ठिकाणी कुठलंही तुम्हाला ऑप्शन दुरुस्ती करण्यासाठी नाही आहे. या ठिकाणी पहा, तुम्हाला जे आहे ते तुमचं जात प्रवर्ग निवडायचा आहे. तर जात प्रवर्ग कसा निवडायचा या ठिकाणी पहा, तुमचं जेही जात प्रवर्ग या ठिकाणी असणार आहे ते यामध्ये तुम्ही निवडू शकतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात यामध्ये कोणकोणते ऑप्शन दिलेले आहेत. अनुसूचित जाती, त्यानंतर अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती अ, यु भटक्या जाती ब, त्यानंतर भटक्या जाती क, भटक्या जाती ड, विशेष मागास आणि सर्वसामान्य, अशा प्रकारे तुम्हाला जात प्रवर्ग या ठिकाणी दिलेली आहेत. आता या ठिकाणी तुम्ही ज्याही प्रवर्ग प्रवर्गातून येत आहात तेच प्रवर्ग तुम्हाला निवडायचा आहे. तुम्हाला दुसरं कुठलंही प्रवर्ग, तुम्हाला जे तुमची जात प्रवर्ग आहे त्याच प्रवर्ग निवडायचा आहे. तुम्ही अन्य कुठलंही निवडू नका. जर तुम्ही चुकीचं निवडलं आणि सबमिट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दुरुस्त करता येणार नाही आहे. तुमचा या ठिकाणी हप्ता का बंद होऊ शकतो हे तुम्हाला सांगतो पहा या ठिकाणी. तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण एकदम महत्त्वाची अपडेट देत आहे.
त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाडक्या बहिणीचे नवनवीन अपडेट आणि नवनवीन माहिती आणि सर्व लाडक्या बहिणीचे सर्व प्रश्नाची उत्तरे आपल्या चॅनलवरती भेटत असतात. लाईव्ह प्रूफचं आणि खरी माहिती आपल्या चॅनलवरती भेटत असते. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला पण असेच कुठले प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत का, नक्कीच तुमच्या आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कारण की तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे मी नक्कीच सांगणार आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला कमेंट करायला विसरायचं नाही आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट करा की तुम्हाला जेही तुमचा काही प्रश्न असतील किंवा जे तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील किंवा तुम्हाला kyc करताना काही अडचण येत असेल किंवा लाडक्या बहिणी संदर्भात काही तुमचे प्रश्न असतील ते संपूर्ण तुमची जी आहे ती माहिती आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकू शकतात. म्हणजे तुम्हाला संपूर्ण जी आहे ती माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देऊयात किंवा आपले जे आहे ते आपल्या ह्याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला रिप्लाय देणार आहे. तर या ठिकाणी पहा, तुमचा हप्ता का बंद होऊ शकतो थोडक्यात पहा. तर या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न कुठला येतो आपल्याकडे. पहिला प्रश्न येतो की माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित सदस्य नियमित कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही आहेत आणि सेवानिवृत्ती निवृत्तीवेतन घेत नाही आहेत. तर या ठिकाणी काय करायचं तुम्हाला, या ठिकाणी जे आहे ते होय करायचं आहे. आणि या ठिकाणी जर तुमच्याकडून चुकीने नाही झालं तर या ठिकाणी हे चुकीने नाही झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही ज्यावेळेस सबमिट करतात आणि एक वेळेस सबमिट झाल्यानंतर तुमची kyc कंप्लीट होती आणि तुम्ही म्हणता की माझी kyc आता झालेली आहे सक्सेसफुल, परंतु असं नाही आहे. kyc तुमची झालेली आहे, परंतु तुम्ही या ठिकाणी जे ऑप्शन निवडलेलं आहे नाही म्हणून, तर ते नाही म्हणून ऑप्शन निवडलं आहे, तर त्यामुळं तुमचे जे आहे ते या ठिकाणी पैसे, तुमचा हप्ता पंधराशे रुपये बंद होणार आहे क्लिअरली. तर या ठिकाणी का होणार आहे, तर तुम्ही जे आहे ते मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे म्हणून असं या ठिकाणी निवडल्यामुळे तुम्ही या ठिकाणी तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. आता ते पहिला प्रश्न तुम्हाला काय निवडायचा आहे, तर पहिला प्रश्न तुम्हाला होयच निवडायचा आहे, यामध्ये नाही निवडायचं नाही. आता आपण घेऊया दुसरा प्रश्न. तर या ठिकाणी पहा, दुसरा प्रश्न या ठिकाणी घेऊयात. आता दुसरा प्रश्न कसा आहे, तर या ठिकाणी पहा, दुसऱ्या प्रश्नामध्ये तुम्हाला माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. तर या ठिकाणी पण भरपूर डोक्यामध्ये कन्फ्युजन होतं महिलांच्या. तर काय काय महिला काय करतात, मी तर एकच जण आहे आणि एकच माझी, मी एकटीच आहे, माझ्या रेशन कार्डमध्ये माझी एकटीचंच नाव आहे महिलेचं, तर या ठिकाणी जे आहे ते नाही करतात, डायरेक्ट नाही म्हणून करून टाकतात की मी एकटीच आहे. तर या ठिकाणी हे चुकीचं आहे, मी या ठिकाणी नाही निवडते कारण की मी एकटीच आहे म्हणून. तर या ठिकाणी पहा, तसं नाही आहे, तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही दोघी लाभ घेऊ शकतात असं या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्ही जरी एकी असताल, एकटी असताल तर काही अडचण नाही, परंतु या ठिकाणी काय दिलेलं आहे की तुमच्या कुटुंबात कमीत कमी एक विवाहित आणि एक अविवाहित अशा महिला या ठिकाणी लाभ घेऊ शकतात आणि लाभ घेत आहेत का असं या ठिकाणी विचारलेलं आहे. तर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, या ठिकाणी कुठला ऑप्शन निवडायचा आहे, या ठिकाणी पहा, तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते होय ऑप्शन निवडायचं आहे. होय ऑप्शन निवडायचं या ठिकाणी पहा, तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी होय ऑप्शन कशामुळे निवडायचं या ठिकाणी पहा. जर तुम्ही या ठिकाणी हे तुम्हाला होय आणि नाही असे दोन ऑप्शन या ठिकाणी भेटत आहेत, परंतु तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी होय निवडायचं आहे. आणि या ठिकाणी होय निवडलं तर तुम्हाला या ठिकाणी पहा काय दुसरा प्रश्न येतो, तो म्हणजे या ठिकाणी दोन्ही जागेवर तुम्हाला होय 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 निवडायचं आहे. या ठिकाणी पहा, आता या ठिकाणी होय निवडलं, या ठिकाणी होय होय निवडलं आणि त्यानंतर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी टिक करायचं आहे. या ठिकाणी टिक का करायचे आहे की उपरोक्त एक आणि दोनमध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहीन, अशा प्रकारे. तर या ठिकाणी पहा आपल्याला खरीच माहिती द्यायची या ठिकाणी. जर तुम्ही तुमच्या कुटुंबामधील एकच महिला लाभ घेत असेल किंवा एक विवाहित एक अविवाहित महिला लाभ घेत असेल तर या ठिकाणी होय करायचं आहे. किंवा तुमच्या घरामध्ये तीन महिला लाभ घेत असतील तर या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली नाही करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमची खरी माहिती या ठिकाणी द्यायची आहे. तर या ठिकाणी पहा आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आता टिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपण जे आहे ते आता टिक केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे आहे तुम्हाला अशा प्रकारचे जे आहे ते टिक करायचे आहे. तर या ठिकाणी टिक केलं तर तुम्हाला काय करायचं आहे, पुढचं जे प्रोसेस आहे या ठिकाणी टिक केलं तर तुम्हाला काय ते या ठिकाणी सबमिटचं ऑप्शन येत आहे. तर या ठिकाणी पहा सबमिटचं ऑप्शन येतं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सर्वात महत्त्वाचा प्रश्न सांगायचं राहिलं ते म्हणजे तुमचा हप्ता का बंद होऊ शकतो. महत्त्वाचा प्रश्न कोणता आहे की तुमचा हप्ता का बंद होऊ शकतो. तर या ठिकाणी तुम्हाला जर तुम्ही या ठिकाणी नाही निवडलं या दोन्ही ऑप्शन ठीक शेजारी तर या ठिकाणी तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. कारण की या ठिकाणी पहा तुम्हाला ही चूक करायची नाही, महत्त्वाची चूक इथंच होती तुमच्याकडून की तुम्ही जर या ठिकाणी प दुसरा प्रश्न जो आहे की माझ्या कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित योजनेचा लाभ घेत आहे, त्यामध्ये जर तुम्ही होय ऐवजी जर नाही टाकलं या ठिकाणी होय ऐवजी जर तुम्ही या ठिकाणी नाही लिहिलं, नाही समजा असं निवडलं तर तुमचा या ठिकाणी आजच हप्ता या ठिकाणी बंद होऊ शकतो. या ठिकाणी असा ऑप्शन या ठिकाणी येणार आहे. तुम्हाला या ठिकाणी तुमची के वाय सी होईल, तुमची के वाय सी सक्सेसफुल झालेली दाखवेल, परंतु तुम्हाला जे आहे ते हप्ता मिळणार नाही. तुमची तुम्ही योजनेमधून पात्र म्हणजे अपात्र होणार आहेत, योजनेमध्ये पात्र राहणार नाही आहेत. तर तुम्ही तुम्हाला तुमचा अर्ज बाद होऊ शकतो, तुमचा अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळे तुमची जी खरी माहिती आहे ती या ठिकाणी बरोबर भरा आणि काळजीपूर्वक के वाय सी करताना जे आहे ते बरोबर प्रश्न निवडा. चुकूनही कुठलेही ऑप्शन कुठं निवडू नका. तुम्हाला जात प्रवर्ग तुमचा जे असेल ते निवडायचं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी हे दोन प्रश्न जे निवड दिलेले आहेत या ठिकाणी हे पाहायचे आहेत. आता या ठिकाणी पहा तुम्हाला बऱ्याच लाडक्या बहिणींना बरेचसे प्रश्न आहेत. आता संपूर्ण प्रश्नाचे उत्तरे एकाच व्हिडिओमध्ये देता येत नाही आहेत, त्यामुळं ज्या प्रश्न आहे तुमचे टाकू शकतात. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल, महत्त्वपूर्ण माहिती होती, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा, कारण की असंच लाडक्या बहिणीचे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन अपडेट आणि तुमच्या सर्वच लाडक्या बहिणीचे प्रश्नाचे उत्तरं आपल्याला लाईव्ह तुम्हाला या ठिकाणी मी खरी माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला फक्त सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला एक लाईक करा जात आता आणि तुमच्या मनामधले प्रश्न आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.